मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे ज्याही गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने असतात, जसे की आपल्याकडे सौंदर्य असते, आपल्याकडे ज्ञानसुद्धा असते, काही सोनेसुद्धा आपल्याकडे असते, आपल्याकडे खूप चांगले घरसुद्धा असते. आपल्याकडे ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या त्या इतरांकडे जर आपल्याला दिसल्या नाही तर नक्कीच आपल्याकडे खूप चांगल्या गोष्टी आहेत म्हणून आपण स्वतःवर खूप गर्व करतो. आपल्यालाच आपल्या बाबतीत असलेल्या गोष्टीबाबत घमंड तयार होते, गर्व तयार होतो आणि हा गर्व इतरांपासून आपल्याला विभेदित करतो, इतरांपासून आपल्याला दूर करतो. यामुळेच आपण सर्व स्वतःला श्रेष्ठ मानतो आणि इतरांना कनिष्ठ मानतो. पण मित्रांनो, हा घमंड मानणे, हा गर्व मानणे उचित नाही. त्याला एक कारण आहे की हे जीवनाचे चक्र आहे. ज्याही गोष्टी सद्यस्थितीत आपल्याकडे आहे, सौंदर्य आहे, तर वयानुसार ते बदलत राहील. आजचे सौंदर्य उद्या राहणार नाही. आपल्याकडे संपत्ती आहे, घरदार आहे, गाडी आहे, बंगला आहे, या सर्व गोष्टी आहेत, पण त्या तशा तशा आज रोजी दिसत असल्या तर उद्या मात्र टिकून राहणार नाही आणि उद्या नसेल तर नक्कीच आपल्याला पश्चाताप खूप होईल. मित्रांनो, म्हणूनच गर्व करू नये, कारण हे निसर्गाचे चक्र फार वेगाने फिरत आहे. आजच्या गोष्टी ह्या उद्याला राहणारच हे आपण सांगू शकत नाही. म्हणून आजचा गर्व करणे हे मात्र आपल्यासाठी खूप वाईट ठरेल, कारण अशा गर्व करण्यातून, घमंड करण्यातून आपण आपले नुकसान करू. आपल्याला काहीही प्राप्त होणार नाही, उलट आपल्याबाबत वाईटच गोष्टी घडून येतील. आपल्यामधील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा संपेल. आपल्यामधील समानीकरणाची भावना संपेल, संयुक्तीकरणाची भावना संपेल. इतरांना चांगल्या पद्धतीचे जाणून घेण्याची विचारसरणी ही संपून जाईल. म्हणजे एक प्रकारचे चांगले नाते इतरांशी जुळलेले सुद्धा ते तुटून जाईल. म्हणून गर्व हा बरा नाही, हा योग्य वेळी टाकून देणे हेच अधिक महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.